नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील मौदा पोलीस स्टेशन वरिष्ठ अधिकारी पराग पोटे यांना दिनांक 25 डिसेंबर 2023ला गुप्त माहिती मिळाली की भंडाऱ्याकडून नागपूरला एक पिवळ्या रंगाचा 10 चक्का ट्रक क्रमांक MH 40 Y 9082 हा अवैधरित्या जनावरे भरून कत्तल करण्याकरिता वाहतूक करीत आहे. त्वरित वरिष्ठ पोलीस अधिकारी पराग पोटे यांनी ठाण्यात उपस्थित DB स्कॉटचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सोणेकर यांना त्यांच्या पथकासह कामगिरीवर रवाना केले. माथणी शिवारामध्ये कन्हान नदीच्या पुलावर नाकेबंदी करून समोरून येणाऱ्या 10 चक्का ट्रक क्रमांक MH 40 Y 9082 यास थांबवून विचारणा केली असता ट्रक चालक हा ट्रकमध्ये भाजीपाला असल्याचं सांगत होता, तर सोबत असलेले दोघे इसम उडवाउडवीचे उत्तर देत होते. पोलीस अधिकाऱ्यांनी ट्रकवरील ताडपत्री उघडून आतमध्ये पाहणी केली असता त्यात 15 बैल व 16 गोरे आणि असे 31 जनावरे चारा पाण्याची सोय नसलेले एकमेकांना बांधून कोंबून असल्याचं दिसून आलं आहे. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन मौदा येथे प्राण्यांचा छळ प्रतिबंधात्मक कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे व प्रत्येक जनावरे 10,000 रुपये प्रमाणे एकूण 3,10,000 रुपये व 10 चक्का ट्रक अंदाजे किंमत 25 लाख रुपये असा एकूण 28,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ट्रक चालक इर्शाद अब्दुल सय्यद, वय वर्ष 34, राहणार शहदनगर, कळमना, नागपूर व मदत करणारा दुसरा आरोपी नसीम इस्माईल खान, वय वर्ष 34, राहणार सैलाबनगर, कामठी व तिसरा आरोपी जितू प्रेमलाल माणकर, वय वर्ष 25, राहणार सोनार ओली, कामठी यांना अटक करण्यात आली आहे. जनावरे भरलेला ट्रक मौदा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आला असून यामध्ये असलेले जनावरे सकृत कोशाला पिंपळगाव खैरी, जिल्हा भंडारा येथे पाठवण्यात आले आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक पराग पोटे यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सोणेकर, पोलीस उपनिरीक्षक सचिन उरकुडे, पोलीस हवालदार संदीप कडू, पोलीस हवालदार जीवन देवांगण, पोलीस नायक दीपक दरोडे, पोलीस शिपाई शुभम ईश्वरकर व पोलीस शिपाई आतिश गाडवे यांच्या पथकानं केले आहे. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.